आज या ठिकाणी shirur हवेलीच्या vidhansabha टप्पा अंतिम टप्प्यामध्ये होत असताना आपल्या प्रचारार्थ या ठिकाणी उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब, आपल्या भागाचे माजी खासदार शिवाजीराव दादा आढळराव पाटील, पुणे जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष प्रदीपदादा गारटकर, उपस्थितांमध्ये भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व अंगीकृत संघटना महायुतीच्या सर्व उपस्थित आमच्या मायमाऊली, सर्व तरुण वर्ग, शेतकरी बांधव, बंधू आणि भगिनींनो, खरं तर ही निवडणूक आमच्या मायमाऊली तरुण शेतकऱ्यांनी या ठिकाणी हातात घेतलेली. दादा, थोडक्यात सांगायचं जर म्हटलं तर आपल्या shirur हवेलीमध्ये अनेक प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहेत. या ठिकाणी सांगितलं जातं की उद्या माऊली जर निवडून आला तर आपल्या या पट्ट्यामध्ये पाणी येणार नाही. काहीतरी चुकीच्या पद्धतीने प्रचार करण्याचं काम या परिसरामध्ये होत असलेलं आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. आता इकडचं पाणी माऊली तिकडं कसं नेईल, थोडं समजण्यासारखं आहे. परंतु आपल्याला आम्ही या ठिकाणी आश्वासित करतो दादांच्या समोर की चास कमानचं पाणी हेल्थ टू टेल आम्ही पाणी कमी पडू देणार नाही असा शब्द मी या ठिकाणी आपल्याला देतो. घोडधरणच्या पाण्याचा विषय असेल त्या ठिकाणी देखील शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याची भूमिका दादांच्या माध्यमातून, महायुती सरकारच्या माध्यमातून निश्चितपणे आम्ही सर्व मंडळी आपल्याला त्या ठिकाणी बरोबर घेऊन निर्णय घेऊ. आपल्या जिव्हाळ्याचा विषय कामधेनू घोडगंगा सहकारी साखर कारखाना आणि यशवंत सहकारी साखर कारखाना, दादा हा कारखाना आपल्याच माध्यमातून या ठिकाणी सुरू होणार आहे ही मायबाप जनतेला या ठिकाणी पूर्णपणे आपल्यावरती विश्वास आहे. आणि आपण अशा प्रकारचे अनेक कारखाने या पुणे जिल्ह्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये आपण चालू केलेले आहेत. त्याच्यामुळं आपल्याच माध्यमातून पुणे जिल्ह्याचा, महाराष्ट्राचा विकास झालेला आपण खऱ्या अर्थानं पाहिलेला आहे आणि आपल्याच माध्यमातून कारखाना देखील सुरू होणार आहे. तळेगाव ढमढेरे ते नावऱ्याच्या रस्त्याचं काम देखील लवकरात लवकर त्या ठिकाणी पूर्ण व्हावे अशी मी या ठिकाणी दादा विनंती करतो. आपल्या ग्रामपंचायत ज्या आहेत मोठ्या मोठ्या किंवा लहान ग्रामपंचायती असतील त्यांना त्या, त्या ठिकाणी देखील पाणी, रस्ते, ड्रेनेज, ज्या काही कचऱ्याच्या समस्या असतील त्या मूलभूत गरजांना देखील प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करू. लोणी काळभोर या ठिकाणी दादांनी सांगितलेलं आहे की Shirur हवेलीच्या विकासासाठी पाच हजार कोटीचा या ठिकाणी आपण निधी उपलब्ध करून देणार आहे. परंतु दादा आम्ही आपल्या पाठीमागे सातत्याने पाठपुरावा करून पाच हजार नाही तर आम्हाला दहा हजार कोटीच्या वर पैसे लागणार आहेत या ठिकाणी, असे आम्ही खऱ्या अर्थानं आपल्याला सांगू इच्छितो. तीन एच पी ते साडेसात एच पी ही वीज बिल माफी शेतकऱ्यांना झाल्यामुळं शेतकऱ्यांच्या मध्ये देखील एक आनंदाचं वातावरण आहे. आणि दादा आपण या ठिकाणी येणार आहात, त्याच्यामुळं आपल्या लाडक्या बहिणींचा देखील आपल्याला खंबीरपणे पाठिंबा या ठिकाणी आहे. ज्या पद्धतीने आपल्याला खात्यावरती खटाखट पैसे आले त्या पद्ध-, पद्धतीने येणाऱ्या वीस तारखेला खटाखट बटणं आमच्या माता भगिनींनी त्या ठिकाणी दाबायची आहेत. तीन number M I D C मध्ये देखील तरुणांना नोकरीच्या संदर्भामध्ये आणि व्यवसायाच्या संदर्भामध्ये देखील आपण चांगल्या पद्धतीचे येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी सहकार्य करू. आणि खरं तर आता ही निवडणूक एक वेगळ्या वळणावरती येऊन थांबलेली आहे. प्रत्येक आपण पाहतोय गावातील गटतट सोडून आमच्या माय माऊली, आमचे सर्व बंधू रस्त्यावरती या ठिकाणी उतरलेले आहेत. गावातले गटतट बाजूला झालेले आहेत. हजाराच्या संख्येने या ठिकाणी आमची सर्व मायमाप जनता या ठिकाणी रस्त्यावर उतरलेली आहे. सर्वप्रथम मी या ठिकाणी प्रदीप दादांचा देखील मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी Shirur हवेलीचा विचार करता या ठिकाणी आपली जी भूमिका या लहान भावाला बरोबर घेऊन जाण्याची ठेवली. दादांचा देखील मनापासून मी धन्यवाद देतो, त्यांचे देखील या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. खरं तर जी या सर्वसामान्य जनतेतली जी पदं आहेत ती पदं स्वतःच्या घरात सगळे घेतलेत. चेअरमन पद पंचवीस वर्ष, परत पाच वर्ष मुलगा, सभापती पद घरात, पीडीसी बँकेचं घरात, अशा पद्धतीने या ठिकाणी आपण पाहतोय की सर्व जनता उपाशी आणि स्वतःचं कुटुंब तुपाशी. एम I D सीतली कामं असू द्या, स्वर्गीय लोकनेते या ठिकाणी बाबुरावजी पाचरणे साहेबांच्या माध्यमातून जी काही विकास कामे या पाच वर्षामध्ये आपण पाहतोय झालेली आहेत तीच कामं पुढे दाखवण्याचं काम खऱ्या अर्थानं हे कार्य सम्राट करताना आपण पाहतोय. दादा, दुसरी एक गोष्ट आवर्जून आपल्याला सांगायची आहे की या कार्यसम्राटांनी आता आठ दिवसापासून आपले स्वतःचे फोटो या मतदारसंघातून काढलेले आहेत.
आणि कुठंतरी साहेबांचे फोटो लावून त्या ठिकाणी सहानुभूती मिळवण्याचा खरा तर प्रयत्न आहे. दोन तीन दिवस राहिलेले आहेत, जागृत राहा. हे कुठल्याही थराला जाऊ शकतात, हे काही करू शकतात, परंतु ही निवडणूक आमच्या मायबाप जनतेने, तरुणाने, आमच्या या माता भगिनींनी हातात घेतलेली आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला निश्चितपणे तेवीस तारखेला चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मतदान झाल्याशिवाय राहणार नाही. खरं तर विद्यमान जे खासदार होते त्यांना देखील त्यांनी पाच वर्षात किती त्रास दिलेला आहे ही पण जनता विसरलेली नाहीये, हे पण लक्षात घ्या. तर खऱ्या अर्थानं ही निवडणूक जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशी ही निवडणूक आमच्या माय माऊलींनी या ठिकाणी हातात घेतलेली आहे. आपल्याच कुटुंबातील हा एक सदस्य, शेतकरी कुटुंबातील आपला भाऊ, आपला मुलगा, आपला नातू, खरं तर येणाऱ्या उच्च उद्याच्या राजकारणात, समाजकारणात दहशत आणि भ्रष्टाचार संपवण्याची खऱ्या अर्थानं ही या ठिकाणी लढाई आहे. जिरवा जिरवीचं राजकारण आहे. तुझ्याकडं बघतो, तुझ्याकडं बघतो. दादा आता तर राहुल दादा पाचरणे यांना पण दिलाय, तुझ्याकडं पण बघतो. म्हणलं पाच वर्ष चांगलं काम केलं असतं तर बघायची वेळ कशाला आली असती. आज गावाच्या गावं गट्टट सोडून बाहेर येत आहेत. दादा पाटील मला म्हणले, माऊली काय चाललंय? म्हणलं मला पण कळा ना काय चाललंय ते. म्हणले ती पेरणीच दहा वर्षाची एवढी आहे म्हणून लोक बाहेर येत आहेत. खरं तर ही निवडणूक दहशतवाद आणि भ्रष्टाचाराच्या विरोधातली ही निवडणूक सर्वसामान्य मायबाप जनतेने या ठिकाणी हातात घेतलेली आहे. मी अधिकचा वेळ न घेता दादांनाही पुढे जायचं आहे, दादांचे विचार आपल्याला ऐकायचे आहेत. आपण येणाऱ्या वीस तारखेला माझ्या नावासमोरील घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून एक महायुतीचे उमेदवार किती नंबरला आहे आपलं? परत एकदा तीन नंबरचं बटन दाबून या ठिकाणी आपण ShirurHaveliची आपली सगळी मायबाप जनतेची सेवा करण्याचे आपण आशीर्वाद द्यावा, आपण चांगल्या बहुमताने त्या ठिकाणी निवडून द्यावे अशी मी आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.